गर्भधारणेदरम्यान महिलांना पाय सुजतात की ज्याचं प्रामुख्याने आपल्या भारतामध्ये मुख्य कारण आहे की त्यांचं रक्तक्षय, म्हणजे शरीरामध्ये असलेले रक्त कमी. ज्यावेळेस गर्भवती महिला भारतामध्ये तिचं हिमोग्लोबिन वर्ल्ड Health ऑर्गनायझेशनने ठरवून दिल्याप्रमाणे त्याचा कट ऑफ 11 ग्रॅम पर्सेंट आहे, पण तरी पण आपल्या भारतीय स्त्रियांचं रक्त एवढं भरत नाही. ते आपण जर कधीही चेक केलं तर ते 10 ग्रॅमच्या खालीच असतं. त्याच्यामुळं बऱ्याचशा वेळेला रक्तक्षय, शरीरात रक्त कमी असल्यामुळं पायांना सूज येते. हे एक प्रामुख्याने महत्वाचं कारण भारतामध्ये सापडतं. पण त्याचं दुसरं कारण आहे की गर्भवती महिलांना जर त्यांचा रक्तदाब वाढला गर्भधारणेमुळे तर आपल्याला तिसऱ्या तिमाहीमध्ये म्हणजे शक्यतो 6व्या 7व्या महिन्यामध्ये पायाला हळूहळू सूज यायला लागते आणि त्याचबरोबर डोकेदुखी, डोळ्यापुढे अंधाऱ्या येणे, पोटामध्ये उजव्या बाजूला दुखणे ही धोक्याची लक्षणे काही काही गर्भवती महिलांमध्ये जर बीपी खूप जास्त वाढला तर जाणवते. गर्भधारणेदरम्यान पाय सुजायची सुरुवात ही तिसऱ्या तिमाहीमध्ये म्हणजे 7व्या 8व्या 9व्या महिन्यामध्ये सुरू होते आणि त्यामध्ये पाय जास्त सुजायला लागतात. आणि दुसरं कारण असतं की बऱ्याचशा वेळेला पहिल्या तिमाहीमध्ये जर एखाद्या गर्भवती महिलेला जर थायरॉइडचा आजार असेल तर थायरॉइडच्या आजारामुळे सुद्धाही तिच्या पायाला सूज असू शकते. जर थायरॉइड अनकंट्रोल असेल तर त्यामध्ये सुद्धा पायाला अशी सूज येते. आणि बऱ्याचशा वेळेला रक्त कमी असेल गर्भधारणेपूर्वी, त्याच्यामुळं पण पहिल्या तिमाहीत किंवा दुसऱ्या तिमाहीमध्ये सूज यायला सुरुवात होते. परंतु शक्यतो ही सूज गर्भवती महिला जेव्हा तिचा गर्भ 20 आठवड्यापुढे जातो त्यावेळेस यायला सुरुवात होते आणि ती जास्तीत जास्त 9व्या महिन्यामध्ये म्हणजेच तिसऱ्या तिमाहीच्या शेवटा शेवटामध्ये डिलिव्हरीच्या आधी बऱ्याचशा वेळेला जास्त वाढते. ज्यावेळेस ते पायाला घोट्याला सूज यायला लागते, पायांना सूज यायला लागते आणि ती वरती वरती चढायला लागते, त्याच्यावरून आपल्याला कळतं की आता त्या गर्भवती महिलेचा रक्तदाब हा वाढायला लागलेला आहे. आणि अशा महिलेला बऱ्याचशा वेळेला आकडी येण्याची शक्यता असते. ही त्याच्या आधी काही धोक्याच्या संकेत असतात, ते म्हणजे त्या महिलेला चक्कर येणं, त्या महिलेला डोळ्यापुढे अंधाऱ्या येणं, त्या महिलेला उजव्या बाजूला पोटात दुखणं, ही सगळी लक्षणं सुरुवातीला जाणवतात. पण जेव्हा जास्त बीपी वाढायला लागतो त्यावेळेस पायाची सूज, पायाची सूज खूप वाढायला लागते. कारण का की ज्या वेळेस गरोदरपणामध्ये रक्तदाब वाढायला लागतो त्यावेळेस शरीरामध्ये आपल्या शरीराचं जे एक फिल्टर आहे, गाळणी आहे, ती म्हणजे आपल्या शरीराच्या दोन्ही किडन्या. त्या किडन्यांवर रक्तदाबामुळे किडन्यांमध्ये जे आपले जे काही नायट्रोजनस पदार्थ तयार होतात त्याच्यामधून आपलं मलमूत्र जे बाहेर मूत्र जे बाहेर पडत असतं त्याचं प्रमाण कमी होऊन जातं. आणि अशा वेळेस पायामध्ये पाणी थांबायला लागतं आणि मग त्या गर्भवती महिलेला पायाला सूज यायला लागते आणि ती वरती वरती चढत जाते, पाया घोट्यापासून पायापर्यंत, नंतर मग पूर्ण चेहऱ्यावर सूज येते. आणि मग अशा पेशंटचा बीपी जर आपण रक्तदाब जर चेक केला आम्ही आमच्या OPD मध्ये किंवा अचानक एखादे पेशंट जर चक्कर म्हणून आले आमच्याकडे, तर तिचा रक्तदाब हा प्रचंड वाढलेला असतो, ज्याची नॉर्मल लेवल ही 140/90च्या आतमध्ये पाहिजे असते, तर ती बऱ्याचशा वेळेला आम्हाला 160/110 वगैरे अशी सापडत आहे. तर अशा पेशंटला आम्ही गर्भधारणेमुळे बीपी वाढला असं लेबल करतो. सूज कमी करण्यामध्ये आपल्याला त्याचं सर्वात पहिल्यांदा त्याचं मूळ शोधलं पाहिजे, त्याचं कारण शोधलं पाहिजे. सूज कमी करण्यासाठी आपण गरोदर महिलेला बऱ्याचशा वेळेला आम्ही घरगुती उपाय म्हणून सांगतो की तिचे जे दोन्ही पाय आहेत, झोपताना दोन्ही पायाखाली दोन उशा ठेवून किंवा तकिये ठेवून ती रात्री झोपू शकते. पण बऱ्याच वेळा त्याचं जर मूळ कारण आपण जर शोधलं तर बऱ्याचशा वेळेला थायरॉइड, रक्तक्षय याच्यामध्ये तुमच्या शरीरामधले प्रोटीन्स जे असतात हे तुमच्या लघवीवाटे बाहेर पडून जातात आणि त्याच्यामुळं पायाला जी सूज आलेली असते, म्हणून त्याच्या मुळाशी जाऊन प्रत्येक गर्भवती महिलेने प्रथिनयुक्त आहार घेतला पाहिजे, की ज्याच्यामध्ये आपण प्रत्येक गर्भवती महिलेला सांगतो की तुझ्या आहारामध्ये जास्तीत जास्त प्रथिने, प्रोटीन्स कसे असतील, तर त्यासाठी आपण प्रत्येक महिलेला सांगतो की तिने 1 ग्रॅम पर kg body वेटने प्रोटीन्स घेतले, प्रथिने घेतले पाहिजे. तर त्यामध्ये आपण त्यांना 2 अंडी खायला लावतो, सकाळी एक 8 वाजता, संध्याकाळी एक 5 वाजता. बऱ्याचशा वेळेला त्यांना आम्ही ड्रायफ्रुट्स खायला सांगतो, बऱ्याचशा वेळा आम्ही त्यांना केळी खायला सांगतो, बऱ्याचशा वेळेला आम्ही त्यांना विविध प्रकारचे जे ड्रायफ्रुट्स आहेत ते खायला सांगतो. जर व्हेजिटेरियन रुग्ण असेल तर त्यांना आम्ही पनीर खायला सांगतो बऱ्याचशा वेळेला, किंवा मोड आलेले कडधान्य खातो ज्याच्यामध्ये प्रोटीन डाएट जास्त असतं. आणि बऱ्याचशा वेळेला ज्या लोकांना, रुग्णांना शक्य नाहीये त्या रुग्णांना आम्ही सांगतो की तुम्ही 2 अंडे 2 केळी तरी रोज खात जा, की हा 100% प्रोटीनयुक्त आहार आहे जो प्रत्येक गर्भवती महिलेला, सामान्य महिलेला तिच्या खिशाला परवडणारा आहे. अशा सगळ्या गोष्टी आपण सांगतो. काजू, बदाम, अक्रोड, अंजीर हे प्रत्येकालाच परवडतील असे नाहीत, जे प्रथिनयुक्त आहार आहे. पण घरगुती म्हणजे आपल्या सामान्य माणसाच्या कुटुंबामध्ये मोड आलेले कडधान्य लगेच उपलब्ध होऊ शकतात, असा आहार आपण त्यांना देऊ शकतो. तर त्यांनी शरीरातल्या आपल्या ही सूज कमी करण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. दुसरी गोष्ट, आपल्या जवळच्या तुम्ही स्त्रीरोग तज्ञांना जाऊन दाखवलं पाहिजे की आपला बीपी तर वाढला नाहीये ना, आपली थायरॉइड तर वाढलं नाहीये ना, ह्या सगळ्या गोष्टी, किंवा आपल्याला रक्त तर कमी नाही ना, हे सगळ्या गोष्टी आपण जेव्हा कुठली गर्भवती महिला पहिल्यांदा डॉक्टरांकडे जाताना सांगते माझी पाळी चुकली, त्यावेळेस डॉक्टर तिची सोनोग्राफी करतात आणि तिच्या रक्ताचं आणि लघवीची तपासणी करतात आणि त्याच्यातून आपल्याला त्याचं निदान होतं की लघवीमध्ये जरी प्रोटीन्स आले असतील तर त्याचे काही ग्रेडिंग्स आहेत की 1+, 2+, 3+, त्याच्यातून आपल्याला कळतं की तिच्या पायाला जी सूज आलेली आहे ती किती गंभीर आहे आणि त्याच्यासाठी काय करायचं. जर बीपी वाढला असेल तर आपण बीपीच्या गोळ्या चालू करतो, रक्तदाब कमी करण्याच्या गोळ्या चालू करतो आणि त्याचबरोबर आपण प्रोटीनयुक्त आहार देतो. ह्या दोन गोष्टी करून आणि पायाखाली दोन उशा ठेवून रात्री झोपताना आपण रुग्णाला सांगतो की तुमचं ही पायाची सूज कमी करून घेऊ शकता. त्याचबरोबर प्रत्येक स्त्रीला आपण सांगतो की घरामध्ये तुम्ही अचल किंवा 45 मिनिटांपेक्षा जास्त एकाच जागी बसून राहू नका. त्यांना आपण चालण्यासाठी सांगतो. रोज त्यांनी 45 मिनिटं, सकाळी 20 मिनिटं, संध्याकाळी 25 मिनिटं जेवल्यानंतर चाललं पाहिजे, की ज्याच्यामुळे सुद्धा पायाची सूज कमी होऊन जाते आणि एकाच जागी बऱ्याचशा वेळ लॉंग स्टँडिंग थांबायचं नाहीये, ज्याच्यामुळे पायाची सूज वाढू शकते. गर्भवतीच्या पायाची मालिश करणं हा जो उपाय आहे हा शक्यतो आपण गर्भवती महिलांना ज्यावेळेस खूपच त्यांचे पाय खूप दुखत असतील त्यावेळेस आपण त्यांना सांगतो की बऱ्याचशा वेळेला की त्यांच्या त्या पायाची जी मालिश करणारे लोक आहेत त्यांना सायंटिफिक किंवा शास्त्रीय माहीत नसतं की कुठले सांधे कुठले काय वगैरे. कारण ज्यावेळेस गर्भवती महिलेमध्ये बरेचसे सांधे पकडले जातात त्यावेळेस ते आमच्याकडे येतात बऱ्याचशा वेळेला आणि सांगतात की डॉक्टर आमचे खूप हातपाय दुखतात आहेत, आमच्या पायांना खूप सूज येते, त्याच्यामुळे पायाला खूप गोळे येतात. तर अशा वेळेस बऱ्याच वेळा मालिश केली जाते. तर बऱ्याचशा वेळेला आमचं सांगणं असतं की खूप जास्त कुठले जे स्नायूंच्या जवळ आहे तिथं त्यांनी खूप जास्त मालिश करून घेऊ नये, कारण कुठलाही सांधा निखळण्याची शक्यता असते त्याच्यामध्ये. कारण ऑलरेडी गर्भवतीपणामुळे त्यांचे जे स्नायू आहेत ते जखडल्यासारखे किंवा स्टीफ झालेले असतात. त्याच्यामुळं जे सांधे आहेत आपल्या म्हणजे एकतर गुडघ्याच्यातल्या सांध्याला काही इश्यू नाही आहेत, पण घोट्याचा जो सांधा आहे तिथं आणि जो कमरेचा जो सांधा आहे तिथं त्या ठिकाणी जास्त ओढाताड करू नये. अशा वेळेस कधी कधी जॉईंट डिसलोकेट होण्याची शक्यता असते, तर ह्या गोष्टी त्यांनी टाळल्या पाहिजे.